G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
विहिरीत पडून मरण पावलेल्या शेतमजुरांना डोंगरकडा येथे श्रद्धांजली अर्पण. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील गुंज गावातील मजूर महिला व पुरुष हे नांदेड तालुक्यातील आजेगाव येथे कामानिमित्त ट्रॅक्टरमधून प्रवास करीत असताना ऐंशी फूट खोल विहिरीत पडून आठ गोरगरीब मजूरदार महिलांचा दुर्दैवी बुडून मृत्यू झाला. अतिशय मन हेलावून सोडणारी तसेच काळजाचा थरकाप उडवणारी घटना शेतशिवारात घडली आहे. डोंगरकडा येथे सर्व सुजाण व संवेदनशील शेतकरी, कष्टकरी जनतेच्या वतीने या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या सर्वांना श्रद्धांजली अर्पण केली. सर्वांना हादरून टाकणारी घटना घडली असून पोटासाठी वणवण भटकंती करणाऱ्या मजुरांना आपला जीव गमवावा लागलाय. परंतु राज्यातील कोणत्याही अधिकाऱ्यांनी किंवा पुढाऱ्यांनी किंवा राजकीय मंत्र्यांनी मरण पावलेल्या शेतमजुरांना श्रद्धांजली अर्पण केली नाही. एकमेव हिंगोली जिल्ह्यातील डोंगरकडा येथे सर्व शेतकरी आणि गावकऱ्यांनी मरण पावलेल्या शेतमजुरांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, शेतकरी, राजकीय पुढारी, युवक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. मुख्य संपादक गोविंद देशमुख, Zee T V Maharashtra news.
Hingoli जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील गुंज या गावातील अ, मजूरदार महिला या नांदेड त- जिल्ह्यातील आसेगाव या ठिकाणी मजुरीनिमित्त जात असताना अ, त्यांच्या ट्रॅक्टरचा अपघात झाला. दुर्दैवानं त्यांचं ट्रॅक्टर हे ऐंशी फूट खोल विहिरीमध्ये अ, पडलं आणि त्यामध्ये अ, आठ महिलांचा दुर्दैवी अ, बुडून मृत्यू झाला. ही अतिशय आपल्या शेतकरी कष्टकरी समाजाच्या अ, दृष्टिकोनातून अ, दुःखाची आणि हृदय पिळवटून टाकणारी घटना या आपल्या परिसरामध्ये घडलेली आहे. आपण सगळेच अ, आपला परिसर हिंगोली जिल्हा असेल, हिंगोली जिल्ह्यातील सर्व आपण शेतकरी बांधव असेल, सगळे त्यांच्या दुःखामध्ये आपण सहभागी होऊया आणि त्यांना आपण अ, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया. आणि या ठिकाणी अ, त्यांना राज्य सरकारतर्फे पाच लाख रुपयाची आणि केंद्र सरकारतर्फे दोन लाख रुपयाची ही मदत जाहीर केलेली आहे. खरं तर या मदतीच्या माध्यमातून अ, जरी त्यांना थोडासा दिलासा मिळणार असला तरी त्या व्यक्ती परत येणार नाही. परंतु अ, आपण सरकारला अशी विनंती करूया की एवढ्याच मदतीवर न अपेक्षित राहता त्यांच्या कुटुंबातील काही मंडळींना शासकीय सेवेमध्ये समाविष्ट करून घेण्याचा प्रयत्न करावा आणि त्यांना लवकरात लवकर, जर ते खूप अ, अतिशय गरीब कुटुंबातले ते व्यक्ती असल्यामुळे त्यांना घरकुल मंजूर करून त्यांना घरकुलाचं उपलब्ध करून द्यावं, असं मी या आपल्या माध्यमातून डोंगरकडा परिसरातील सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून मी या ठिकाणी विनंती करतो. अ, आणि आपण या ठिकाणी दोन मिनिटं त्यांना श्रद्धांजली अर्पण करूया.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.